नमस्कार, Nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी अजून एक अस्सल टिपिकल सीकेपी डिश शिकवणार आहे, म्हणजे golvani. Mind you, it's not gulvani, it's golvani. म्हणजे गोळे, डम्पलिंगसारखे गोळे त्या करीमध्ये टाकायचे. अतिशय सुंदर, टेस्टी, डिलिशियस प्रकारे. बघूया आपल्याला काय काय साहित्य लागतंय. गोळवणीसाठी आपण घेतलंय बेसन. आता बेसन आपल्याला अंदाजाने घ्यायचं आहे, कारण जितकं त्या कांद्यामध्ये जाईल तितकं बेसन घ्यायचं. म्हणून बेसन किती ते तुम्हाला मी सांगत नाहीये. पण इथे आपण घेतले 2 कांदे कापून, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे 2 टेबलस्पून, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, 1.5 इंच आलं घेतलंय, चिंचेचा कोळ घेतलाय, साधारण पाव कप चिंचेचा कोळ आहे, 1.5 टेबलस्पून गूळ आहे. त्याचबरोबर आपण घेतलंय जिरं, 2 टेबलस्पून जिरं, हळद, तिखट, मीठ. आणि एक स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे पूर्वी सीकेपी लोकांकडे काळा मसाला केला जायचा, जो मसाला घरून बाकरवडी बनवली जायची किंवा बऱ्याचशा recipes मध्ये तो काळा मसाला वापरतात, तो काळा मसाला मी घेतलाय, किंवा सीकेपी मसाला सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघूया, करूया सुरुवात. आता आपण पहिल्यांदा तेल टाकूया कढईमध्ये. तेल जर असं तापतंय तोपर्यंत आपण लसूण आणि जिरं कुटून घेऊया. हे वाटायचं नाही, कुटून घ्यायचं. ह्या अशा दगडीमध्ये आपण 10 पाकळ्या लसूण घेतल्यात आणि ह्याच्यामध्ये आपण घालूया 1 टेबलस्पून जिरं. हे होतंय तोपर्यंत आपलं तेल तापलंय तर त्याच्यात आपण टाकूया कांदा. आपण 4 मिरच्या वापरणार आहोत. 2 मिरच्या मी अशा टाकतेय आणि 2 मिरच्या आपण लसूण आणि जिऱ्याबरोबर कुटून घेऊया. आता टाकूया थोडी हळद, लाल तिखट, तुम्हाला साधारणतः किती तिखट आवडतं, कारण आपण मिरची पण घातली आहे, मिरची आपण वाटणात पण घेतली आहे, त्या अंदाजाने तुम्ही तिखट टाका. मी एक साधारणतः एक चमचा तिखट त्याच्यात टाकलं आहे. आता त्यात टाकूया मीठ, टाकूया हिंग. आता आपण हे जे वाटण केलं आहे ना ते त्याच्यात टाकूया. आता आपण त्याच्यात घालूया थोडंसं आलं. आता हे सगळं मिश्रण आपण ह्या बाउलमध्ये काढूया. हे जर आपण गार करायला ठेवूया, तोपर्यंत आपण इथे रस्सा करायला घेऊया. आता ह्याच्यात परत थोडंसं तेल घालूया. हां, तर काही लोक डायरेक्टली पाणी घालतात. जसं मी म्हटलं तसं हे Nivedita saraf recipe चॅनल आहे, त्याच्यामुळे टिपिकल जी गोळवणी होते त्याच्यामध्ये एक दोन गोष्टी मी माझ्या आवडीप्रमाणे थोड्याशा बदलल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यावरती तेलावरतीच आपण घालूया हिंग, थोडी हळद, म्हणजे त्याला रंग खूप छान येतो, तिखट. आता ह्यात आपण घालूया चिंचेचा कोळ आणि घालूया मीठ. त्यात घालूया थोडासा गूळ.
यात घालूया थोडा काळा मसाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता हे होतंय, ते गार होतोय तोपर्यंत ही अशी करी करून आपल्याला ते डम्पलिंग्ससारखं त्या आत्ता आपण जो कांदा केला त्याच्यात बेसन घालून त्याचे गोळे करून ह्याच्यात सोडायचे. त्यासाठी आता आपण ह्याच्यामध्ये बेसन मिक्स करायला घेऊया. म्हणून मी बेसनाचं प्रमाण नाही सांगितलं. त्याच्यात आपल्याला घालायचं थोडंसं पाणी. पाणी अतिशय जपून आणि सांभाळून घातलं पाहिजे, कारण ते जास्त होता कामा नये. साधारणतः कांद्या भज्याचं आपण पीठ करतो ना, थोडं किंवा त्याच्यापेक्षा किंचित पातळ झालं पाहिजे एवढंच. मी इथे तवा तापत ठेवलाय. मी तुम्हाला म्हटलं तसं हे आहे Nivedita saraf recipes. ॲक्च्युली ही जी रेसिपी आहे ओरिजिनल रेसिपीमध्ये एवढंच आहे की ही अशी करी करायची आणि त्याच्यामध्ये हे गोळे असे डम्पलिंगसारखे सोडायचे आणि झाली गोळवणी. पण मला त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप ॲड करायला आवडते, ते म्हणजे हे होईपर्यंत आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं सुकं खोबरं भाजून वाटून घालूया, म्हणजे ती गोळवणी जास्त छान होते. जशा ह्या माझ्या काही काही स्वतःच्या, म्हणजे आपण कोणाकोणाकडनं रेसिपी शिकतो करतो, त्यात थोड्याशा काही काही गोष्टी कधी कधी आपण स्वतःच्या ॲड करतो, तशी ही गोष्ट आहे. हे मी त्याच्यात सोडते डम्पलिंग, तोपर्यंत मी हे खोबरं भाजते आणि नंतर हे खोबरं भाजलेलं खोबरं वाटून मला त्या करीला लावायचं आहे. आता हे आपण खोबरं भाजत ठेवलं इथे, तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये हे गोळे टाकूया. आता आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत आतमध्ये, ते छोटे सोडा कारण ते नंतर फुगतात आणि फुलतात. हे असे बघा.
आता हे जे उरलंय ना आपलं, त्याच्यात पाणी मिक्स करायचं जेणेकरून त्या आमटीला जरासा थिकनेस येईल बेसनाचा. हे टाकून नाही द्यायचं, हे सगळं असं काढून घ्यायचं. हे बघा, बघितलं ते गोळे कसे झाले बघा, पाहिलं ना? बघा आपण जे गोळे टाकले होते ते हे असे शिजले त्याच्यात. ते अजून उकळू द्यावं थोडंसं, ते जर अजून थोडेसे होऊ द्यावे, उकळून अजून थोडे शिजू देऊया ते गोळे, मग आपण हे त्याच्यात टाकूया. तोपर्यंत आपण खोबरं वाटून घेऊया. खरं तर ट्रॅडिशनल गोळवणी तयार आहे. हे बघा छान थिक झाली आहेत, त्यातले ते गोळे बघा कसे मस्त शिजलेत बघा, खूप छान शिजलेत. ही खरी ट्रॅडिशनल गोळवणी आणि ही तयार आहे, ही अशीच करायची असते. पण मला त्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं भाजून ॲड केलेलं जास्त आवडतं, म्हणून मी त्याच्यात थोडं खोबरं ॲड करणार आहे. बस. आपण म्हणतो ना कधी कधी pinch of sugar makes the difference, तसं कधी कधी या छोट्या छोट्या गोष्टींनी ते आणखीन छान होणार. हे बघा, आता एकदा ही उकळली की आपली गोळवणी तयार. गोळ्यांची आमटी किंवा गोळवणी असं काही तुम्ही याला म्हणू शकता. आणि मस्त मस्त ऊन ऊन भाताबरोबर ती खायला खूप छान लागते. तयार आहे आपली गोळवणी. अतिशय सुंदर वास येतोय. I hope ती छान झाली असेल. हे बघा ते डम्पलिंग्स बघा कसे शिजलेत त्याच्यामध्ये, मस्त शिजलेत, छान झालेत ते गोळे. गरम गरम भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, किंवा तुम्हाला वाटलं तर छान बाजरीच्या भाकरीबरोबर खा. या अशा मस्त recipes साठी बघत राहा Nivedita saraf recipes. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका.